कधी कधी आयुष्यात एक अशी वेळ येते की जेव्हा आईवडिलांमध्ये आणि मुलांमध्ये भूमिकाची अदलाबदल होते. तुम्ही तुमचे बरेच वर्ष मुलांच्या संगोपनामध्ये घातली, आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट केले. पण मग तुम्हाला एक दिवस असे जाणवते की काहीतरी बदलले आहे. कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असतील, कदाचित ते तुमच्या मताला महत्त्व देत नसतील, किंवा कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही आता काही ओझे आहात, आणि हे खूप दुःख देणारे असते. अशा वेळेस मुलांसोबत कसे वागावे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा तीन गोष्टी पाहणार आहोत, त्या तुम्हाला नक्कीच मदत करतील. चला तर मग जाणून घेऊया. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला मुद्दा म्हणजे तुमच्या मुलांसोबत वाद घालू नका. जेव्हा तुमची मुलं तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात, तुम्हाला अपमानास्पद वागणूक देतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते की वाद घालणे. त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी आतापर्यंत काय काय केले, किंवा जोर देऊन सांगणे की माझेही ऐका. पण असे केल्याने काहीही फरक पडत नाही. वाद घालणे कधीही उपयोगी पडत नाही. जरा विचार करा, आतापर्यंत तुम्ही कधी वाद घालून स्वतःचा मान सन्मान मिळवला आहे का? सन्मान शब्दामुळे मिळत नाही, तर सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि तुमच्या वागण्यामुळे मिळतो. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देता की तुम्ही हे सिद्ध करत आहात जे ते मानतात की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. जर तुमची मुलं सन्मान करत नसतील तर त्यांना हे कधीही दाखवून देऊ नका की तुम्ही त्यांची भीक मागत आहात. त्याऐवजी तुम्ही त्यांना तुमच्या वागण्यातून दाखवा की सन्मान कसा असतो. तुमचा स्वतःचा मान राखून, आत्मविश्वासाने बोलून आणि यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेत तुमच्या मतावर ठाम राहता, या गोष्टीमुळे नक्कीच तुमचा मान सन्मान तुम्ही परत मिळवू शकतात. दुसरा मुद्दा म्हणजे भावनिकदृष्ट्या मुलांवर अवलंबून राहणे आजच सोडून द्या. वृद्धपणात शिकण्यासारखी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलावर अवलंबून राहू शकत नाही.
तुम्ही तुमच्या मुलावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसेच प्रेम करतील, सन्मान देतील. जेव्हा तुम्ही प्रेम किंवा लक्ष याची अपेक्षा करता तेव्हा ते एक ओझं होऊन बसतं आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात. ते दूर जाऊ लागतात किंवा तुमच्यावर चिडचिड करू लागतात. आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. जितके कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचे वाटून देतील, तितकेच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व नक्कीच देतील.
तिसरा मुद्दा म्हणजे जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणे थांबवा. सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणे जे त्याची कदर करत नाहीत. आणि आईवडील म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार न करता आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या मदत करतो.
इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाही, जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जाते, जेव्हा आपल्याकडे फक्त अधिकाऱ्याच्या नजरेने पाहिले जाते. पण सत्य हे आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्या गोष्टीची कदर करत नाही तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान, उलट त्यांच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू तुमच्या ते उदारतेला किंमत न देता हक्क मानायला लागतात. आणि जेव्हा तुम्ही थांबता त्यांना कृतज्ञता वाटत नाही, उलट गोंधळ आणि नाराजी वाढत जाते. यातला कोणता मुद्दा जो तुम्हाला पटला आहे तो कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.